राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस.
आणि गणेश आणि लोकसभेच्या पराभवानंतर जेव्हा आपण निवडणुकीला सामोरे जात होतो, मला एक आवर्जून वाईट एका गोष्टीचं वाटतं की हे वातावरण जे खराब करायचा प्रयत्न काही लोक करत होते, याच्यामध्ये सामान्य माणूस एकही नव्हता. ज्या लोकांनी आमच्याकडून पदं घेतले, ज्या आमच्याकडून लाभ घेतला, जे सायकलहून मोटरसायकलवर आले, जे आमच्यामुळे मोटरसायकलहून गाडीवर आले, जे आज आमच्यामुळे पत्र्याहून बंगल्यावर आले, हेच लोक वाईट बोलत होते. पण या मतदारसंघाचा गरीब माणूस तिथल्या तिथंच ठामपणे म्हणत होता की इथं आमदार होईल तर vikhe patilच होतील, ही भूमिका त्यांनी मांडली. आणि म्हणून जे मी सगळ्या लोकांना बरोबर घेऊन चालू इच्छितो, सर्वसामान्यांना आपण न्याय देऊ इच्छितो, कारण की जो लाभार्थी आहे त्याला त्या लाभाचं महत्व राहतं का नाही मला माहित नाही. काही लोक आजही उपकाराची जाणीव शेवटच्या श्वासापर्यंत ठेवतात. आस्तगावमध्ये आजही ते कायम आहे. पक्ष कुठलाही असो, विचार कुठलाही असो, पण निवडणूक आल्यानंतर फक्त आणि फक्त vikhe patil या विचारधारेने आस्तगाव आजपर्यंत गेल्या तीस वर्षाच्या राजकारणामध्ये चालत आलेला आहे. गणेश कारखान्याच्या निवडणुकीमध्ये देखील मताधिक्य हे आस्तगावमध्येच होत. एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये मला आजही आठवतं, आणि आपल्या मतदारसंघाची रचना ज्यांनी ओळखली तो सगळ्यात हुशार. याचं कारण असं की जेव्हा आस्तगावच्या बूथवर आपण आलो गणेशच्या निवडणुकीमध्ये, समोरच्या बूथवर फक्त दोन लोक होते आणि ते पण वडापाव ते आपल्याकडे आले खायला, कारण की समोरून काही सुविधाच नव्हती. तरी सुद्धा एवढं मतदान त्या ठिकाणी आपल्या विपरीत संचालकांना पडलं. तीन संचालक आस्तगावमधून निवडून आले, चार, एक आपलाच आहे, तीन आपल्या विरोधात निवडून आले. आणि मी तेव्हाही म्हणतो आणि आजही तुमच्या समोर अतिशय नम्रपणे सादर करतो की आपण यापुढे गणेश सहकारी साखर कारखाना निवडणूक लढवणार नाही. ही आपली भूमिका आहे. मला त्या फट्ट्यात पडायचं नाही. आपल्याला मी तेव्हाही तयार नव्हतो. नामदार साहेबांच्या आग्रहाखातीर तेव्हा कारखाना घेतला गेला, कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर कारखाना घेतला गेला. त्यानंतर आपण या निवडणुकीमध्ये देखील माझी इच्छा नव्हती, पण साहेबांनी ती लढवायला लावली. पण आता यापुढे देखील कोणाची स्पर्धा, कोणाचं दुखणं आता आपल्याला घ्यायचं नाही. ते सगळं करून पाहिलं, काय मिळालं आपल्याला?
ज्यांचे प्रपंच चालत नव्हते, आठ वर्ष आपल्या घरातून पैसा देऊन त्यांचा प्रपंच चालवला, तेच आपल्या विरोधात पैसे वाटत असतील तर याच्या पिटक्या मोठं दुःख काय असलं पाहिजे? ज्यांच्या घरातल्या माता भगिनी त्यांचं घरामध्ये पगार होत नसले आणि रोजंदारीवर शेतात कामाला जात होते, ज्यांचे मुलं बाळ शाळेमध्ये जात नव्हते कारण की फी साठी पैसे उपलब्ध नव्हते, अशा लोकांचं प्रपंच चालवला, घर चालवलं, त्यांचे मुलं शिकायला लागले, त्यांनी आपल्या विरोधात पैसे वाटले, याच्या इतकं दुःख काय असावं? पण तरी सुद्धा या सगळ्या परिणामाला समोर जाऊन तुमच्या पुढे येऊन हसतोय, याच्या इतकं मोठं मन मला वाटतं महाराष्ट्रामध्ये कोणीच ठेवू शकत नाही. आणि माझा कोणाबद्दलही द्वेष नाही. मी एका गोष्टीमध्ये विश्वास ठेवतो की जर आपण आपल्या अंतर्मनातून स्वच्छ असू, जर आपल्या अंतर्मनात पाप नाही, जर आपल्या मनामध्ये गरिबांप्रती संवेदना असेल, तर साईबाबा नेहमी आपलं कल्याणच करतील. आणि मी तुम्हाला लिहून देतो की ज्या लोकांनी हे पाप केलं असेल त्यांना कधी ना कधीतरी बाबा शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही, हे देखील माझ्या अंतर्मनात स्पष्ट आहे. पाप झाकत नाही, पापाची परतफेड याच जन्मी करावी लागते. काही लोकांची थोडी लवकर झाली, काही लोकांची कालांतराने होईल, पण ती करावी लागणार. असं जर मग व्हायला लागलं तर मग तर अवघड आहे. मला अनेक मुलं, आम्ही जेव्हा बसतो तेव्हा लोक आमच्या मुलांची चर्चा असते, मुलांची चर्चा वेगळी, ज्येष्ठांची चर्चा वेगळी. काही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याबरोबर दिसत होते, आपल्या गाडीमध्ये होते, पण समोर आतमधून फोन लावायला दुसरं चिन्ह चालवायला सांगायचे, असे लोक आहेत या मंडपातही आहेत. मी नाकारत नाही, पण माझी तुम्हाला हात जोडून विनंती की या गैरसमजातून बाहेर पडा की मला माहित नाही. तर आमच्या मुलं नेहमी जेव्हा चर्चा करतात आणि लोक येऊन म्हणतात की दादा याला असं सोडून द्यायचं का? मुलांच्या भावना वेगळ्या असतात, मुलांना नाही सहन होत. आणि मला आनंद वाटतो या गोष्टीचा की भावना घेऊन आस्तगाव असेल, या प्रवरा परिसर असेल, गणेश परिसर असेल, या परिसरातले जे युवक जे आज चाळीस वर्षापर्यंत पोहोचले असतील माझ्याबरोबर राजकारणात, त्यांनी ही भूमिका ठामपणे मांडली की दादा जर कोणी असं करत असेल तर त्याला शिक्षा झाली पाहिजे. आणि ते वास्तविकतेशी मी पूर्णपणे सहमत आहे. माझा कुठल्या विरोधकाला विरोध नाही. नंदूभाऊ आपल्या विरोधात होते, कुठे गेले जेजूरकर? आमच्या विरोधात त्यांनी काम केलं, त्यांनी सांगावं त्यांना एकदाही त्रास झाला आमच्याकडून.
करू शकत नव्हतो का? त्यांना कधी त्रास झाला आमचा? माझा आक्षेप विरोधकांबरोबर नाहीच आहे. प्रत्येकाला लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, पक्ष निवडण्याचा अधिकार आहे आणि आपली भूमिकेशी ठाम राहण्याचा अधिकार आहे. हे संविधानाने दिलेला अधिकार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार मी काढत नाहीये. माझा विरोध त्या लोकांचा आहे की तुम्ही आमच्याकडून तुमचे घरं भरून घेतल्यानंतर विरोधात बोलतात, याचा माझा आक्षेप आहे. हे पाप आहे, हे करत नका जाऊ. एका माणसाच्या मुलाला नोकरीला लावायला तुम्ही फक्त अर्ज देऊन मोकळे होतात, पण त्या अर्जावर तडजोड करून आम्हाला त्या लोकांच्या पाया पडून ते नोकऱ्या लावून घ्यावं लागतात. हे आमचे कष्ट आहे. त्यामुळे माझी स्पष्टपणे भूमिका आहे आणि मी तुम्हाला आजही कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो की ज्याला कदाचित मी आवडत नसेल, मी काय सगळ्यांना आवडलं पाहिजे असं काही नाही. काही लोक नाईलाजाने सत्कार करतात, काय करणार शेवटी दुसरं कोणी नाही हार घालायला तर काय पर्याय काय त्याला, तर यालाच घाला बाबा, आलाय गणपती सारखा. पर्याय उरतो रे, पर्याय राजकारणामध्ये निर्माण होतो. मला सांग, एवढ्या दोन हजार एकोणतीस दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये एवढा मोठा विजय मिळाल्यानंतर आपण हवेत गेलो नाही. मी दुसऱ्या दिवशी कामाला लागलो, म्हणून आपण कालव्याचं काम सुरू करू शकलो. आपण हे ठरवलंय की चार वर्ष इतकं काम करायचं की अस्तगावच्या ग्रामस्थांनी त्या फाट्यावरच मला थांबवलं पाहिजे की परत मतं मागायला यायचं नाही, नव्वद टक्के मतं मागितल्यानंतरच परत गावात पाय ठेवायचे. ही भूमिका विकासातून होती. आणि म्हणून माझी एक विनंती आपल्या सगळ्यांना आहे की हे सगळे काम, कॉम्प्लेक्स असेल, पाणी असेल, शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका असेल, हे फार कष्टाचं काम आहे. सगळ्यांनी मिळून ते काम करावं. ग्रामपंचायतनी अतिशय उत्कृष्ट काम या कालावधीमध्ये केलं. सुनील असेल, त्याच्या अगोदर संजू होता, त्याच्या अगोदर कोण होतं बाबा, नवनाथ होता. सगळे आपले लोक आहेत, कोणी बाहेरचा आहे का? सगळ्यांना वाटतं मी सरपंच व्हावं, मी पैसे दिल्याशिवाय काय उपयोग आहे त्या खुर्चीचा? काजू आणि मनुक्या पलीकडे त्या खुर्चीला मी नसलो पाठीमागं तर काही उपयोग आहे का? चहा पण नाहीये सांगा. पदाच्या स्पर्धेमध्ये येऊ नका. आज.